शिर्डी येथे नगरपंचायत आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईत पकडण्यात आलेल्या भिक्षेकऱ्यांपैकी चौघांचा अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप करत आहे. शनिवारी झालेल्या कारवाईत 51 भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेण्यात आले होते. यापैकी काहींना श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथे हलवण्यात आले, तर तब्येत बिघडलेल्या 10 भिक्षेकऱ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यातील 4 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांची नावे अशोक बोरसे, सारंधर वाघमारे, प्रवीण घोरपडे आणि इसार शेख अशी आहेत. मृतांच्या नातेवाईकांनी आरोप केला की रुग्णांना एका खोलीत बांधून ठेवण्यात आलं होतं आणि त्या खोलीला टाळं लावण्यात आलं होतं. त्यांना पाणी किंवा औषधोपचार दिले गेले नाहीत, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. नातेवाईकांनी दोषींवर कारवाई होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली आहे. जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर नागोजीराव चव्हाण यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की रुग्णांना दारूचे व्यसन होते आणि ते उपचारादरम्यान त्रास देत होते, म्हणून त्यांना बांधून ठेवण्यात आले. मृत्यू कशामुळे झाला आणि कोणाच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार घडला याची चौकशी केली जाईल, असे त्यांनी सांगितले. रुग्णालय प्रशासनाने 2 मृत्यूंचीच अधिकृत नोंद दिली असली तरी प्रत्यक्षात मृतांची संख्या 4 असल्याची माहिती रुग्णालयातील सूत्रांनी दिली आहे. दरम्यान भिक्षेकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की विसापूरहून रुग्णालयात आणल्यानंतर त्यांना बांधून ठेवण्यात आले. अन्न पाणी दिलं गेलं नाही आणि कोणताही उपचार करण्यात आला नाही. शिर्डीमध्ये श्रीरामनवमीच्या पार्श्वभूमीवर भिक्षेकऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती. या कारवाईचे गंभीर परिणाम समोर येत असल्याने यावर सखोल चौकशीची मागणी जोर धरत आहे.